Begin. Yummy, yummy, tummy cake, sweet as a smile we can't fake.
Hello guys, welcome to my channel Swishri. तर आज आपण बघणार आहोत अयंगर बेकरी स्टाईल rava cake कसा बनवायचा ते. ही अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. कुठल्याही फॅन्सी इंग्रेडियंट्सचा किंवा उपकरणांचा इथे वापर केला नाही आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण कुकरमध्ये हा केक तयार करणार आहोत. पण त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला बघूयात आपण रवा केक कसा बनवायचा ते. तर त्यासाठी मी इथे पाऊण वाटी दही घेतलं आहे. दही हे रूम टेम्परेचरवरचं असायला हवं. डायरेक्ट फ्रीजमधून काढलेल्या दह्याचा वापर करू नये. जर दही फ्रीजमध्ये ठेवलं असेल तर ते थोडा वेळ बाहेर ठेवावं आणि त्यानंतर त्याचा वापर करावा. त्यानंतर याच्यात अर्धी वाटी तेल आणि 1 वाटी पिठी साखर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात 1 वाटी रवा आणि 3 चमचे मैदा घालायचा आहे आणि बॅटर व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. कुठल्याही प्रकारचे लम्स राहायला नको याची काळजी घ्यायची आहे. आता अर्धी वाटी मी इथे दूध घेतलं होतं, त्या दुधातून थोडं थोडं दूध घालत जायचं. नंतर चवीनुसार मीठ टाकलं आहे, म्हणजे अर्धा चमचा इतके मीठ घातले आहे. आणि कन्सिस्टन्सी बघून त्यात थोडं थोडं दूध घालायचं. परत 2 ते 3 चमचे दूध घालून व्यवस्थित बॅटर मिक्स करून घेतलं आहे. आणि आता हे मिश्रण आपण 30 मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. 30 मिनिटांनंतर बघा आपलं जे केकचं मिश्रण होतं ते थोडं घट्ट झालं आहे. परत उरलेल्या दुधामधून आपण इथे 2 ते 3 चमचे दूध टाकून घेतलं आहे. पुन्हा थोडं दूध टाकलं आहे, म्हणजे जे आपण अर्धी वाटी दूध काढलं होतं ते पूर्ण या मिश्रणाला लागलं आहे. त्यानंतर 5 ते 6 थेंब व्हॅनिला इसेन्स टाकला आहे. 1 चमचा बेकिंग पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि आता यात आपण अर्धा चमचा इनो टाकणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ज्या भांड्यात केक शिजवणार आहोत त्याला तूप लावून व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे आणि केकचं बॅटर त्यात ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. आता आपण यात आपल्या आवडीनुसार टुटी फ्रुटी किंवा ड्रायफ्रूट्स घालू शकतो. मी इथं चॉप्ड बदाम आणि काजू घातले आहेत. कुकर प्रीहीट करायला ठेवला होता 10 मिनिटांसाठी. त्यात मीठ घातलं आहे, वरून स्टँड ठेवला आहे आणि कुकरमध्ये हे केकचं भांडं व्यवस्थित सेट करून घेतलं आहे. आता झाकणाची शिट्टी काढून मीडियम फ्लेमवर 45 मिनिटांसाठी हा केक शिजवून घ्यायचा आहे. 45 मिनिटांनंतर बघूयात आपला केक कसा झाला आहे ते. बघा, व्यवस्थित टम्म फुगला आहे केक, एकदम फ्लफी आहे. चाकू घालून चेक केला आहे, चाकू स्वच्छ निघाला आहे म्हणजे आपला केक परफेक्ट शिजला आहे. दिसायलाही खूप छान दिसतो आणि टेस्ट खूप delicious लागते. एकदा नक्की रेसिपी ट्राय करा.